हे आपले भगरीचे पिठाचे उपवासाचे फळ तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे फळ नक्की ट्राय करून पहा. खूप सुंदर असे फळ तयार झालेले आहेत, पाहू शकता. हे पीठ बनवत असताना आपण काय केले ना, एक किलो भगर आणि त्या त्यामध्ये अर्धी वाटी शाबू वापरलेला आहे आणि भगर स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यामध्ये अर्धी वाटी शाबू हा छान असा भाजून घ्यायचा आणि त्या भगरीमध्ये घालायचा. नंतर भगर आपण बारीक दळून आणायची, त्यापासून भाकरी पण बनते आणि असेही फळ बनवू शकता तुम्ही. नवरात्राच्या उपवासामध्ये आपल्याला भाकरी खाऊन कंटाळा आलेला असतो किंवा असं वेगळं काहीतरी खावंसं वाटलं तर हे भ फळ खूप छान बनतं. तर नक्की ट्राय करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण हे फळ कसं बनवायचं ते पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर या पिठामध्ये सगळ्यात अगोदर थोडंसं चवीनुसार हे सेंधव मीठ घ्यायचं आहे आणि ही कट केलेली मिरची यामध्ये घालायची. मिरची तुमच्या आवडीप्रमाणे घाला, तिखट असेल तर थोडीशी घालू शकता. यामध्येच थोडंसं आपल्याला यामध्येच थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही घालत जर असाल कोथिंबीरी तर घालू शकता किंवा नसेल आवडत किंवा घालत नसाल तर नका घालूया. मी घातलेली आहे कोथिंबीरी. आता हे थोडंसं पाणी घालून आपण याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर असा थोडा थोडासा करा, म्हणजे आपल्याला असं घट्ट असं पीठ ठेवायचं आहे. हे पाहू शकता आपलं असं पीठ तयार झालेलं आहे आणि याच्यात आपल्याला फळं तयार करून घ्यायची आहेत. थोडंसं त्याला तेल किंवा तूप लावायचं आणि हे असे फळं बनवायचे आहेत. याच पिठापासून तुम्ही थालीपीठ पण बनवू शकता. खूप सुंदर असं पीठ तयार झालेलं आहे आणि याची फळं पण छान होतील. तुम्हाला आता फळ बनवून दाखवते मी. इकडे आपण हे उकडण्यासाठी स्टीमर घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी घालूयात.
गॅस ऑन करूयात आणि यामध्ये पाणी घालायचे. हे अर्धा लिटर पाणी घातलेलं आहे आणि यावरती हे उकडण्याचं ठेवायचं. आता हे फळ तयार करून घेऊयात आणि यामध्ये उकडायला घालूयात आपण. सगळ्यात अगोदर फळ तयार करून घेऊयात. थोडंसं हाताला तेल लावलेलं आहे आणि हे फळ अशी बनवायची. असा गोल आकार घ्यायचा. हे बघा किती सुंदर आपलं असं फळ तयार झालेलं आहे. हे पाहू शकता असे फळं तयार झालेले आहेत. आता हे आपण उकडून घेऊयात. असे छोटे छोटे बनवून घ्यायचे आणि नंतर हे उकडून पण घ्यायचे आहेत आपल्याला. इकडे स्टीमर ठेवलेला आहे उकडायला, आपण त्यामध्ये घालूयात. इथे थोडंसं आपल्याला ऑइल लावून घ्यायचं आहे हे आणि यावरती हे फळ उकडायला ठेवायचे. हे असे आपण फळं असे उकडायला ठेवलेले आहेत, पाहू शकता. आणि यावरती असं झाकण लावून घेऊयात आपण. याला उकडायला आपल्याला दहा मिनिट लागतील.
असे हे आपले फळ उकडत आहेत. पाहू शकता असं वाफ कशी तयार झालेली आहे आणि हे स्टीमर यामधून स्पष्ट दिसू शकतं की आपल्याला हे आपले फळ कसे उकडत आहेत. नक्की असं उकडताना हे स्टीमर वापरू शकता तुम्ही, खूप फायदेशीर आहे. हे आपले उपवासाचे फळ उकडलेले आहेत. चला तर पाहूयात आता. गॅस ऑफ करते मी. आता हे फळ मी काढून घेते. हे असे काढून घेते फळं मी. कसले मोकळे झालेले आहेत. यासोबत हे दही, दहीवर थोडीशी हिरवी मिरची. पाहू शकता आपलं कसलं सुंदर हे डिश दिसत आहे.